माझ्या शाळेचे नाव उत्कर्ष विद्यालय देवगाव शनी आहे. तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस. सहावी ते दहावीतील विद्यार्थी आपल्यासमोर एक प्रोजेक्ट घेऊन आले आलो आहोत. ते आम्ही आदर सादर करत आहोत. आमच्या टीमचे नाव सेकंड टीम आहे. आता आम्ही ते प्रोजेक्ट तुम्हाला करून दाखवणार आहोत. आता थोडं खड्डं, थोडी नाली, स्टारवाली नाली घ्यायची. नाली घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे खडे टाकायचे.
थांब थांब, थोडं थांब.
आता ते दगड टाक आता ते दगड टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये नालीमध्ये. दगड टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी वाळू टाकायची. आता हे झाल्यावर माती टाकून द्यायची याच्यामध्ये. माती पूर्ण क्लीन करून टाकावी. या प्रोजेक्टमुळे आपल्याला आपला फायदा, हे पा हे प्रोजेक्ट असं असं करायचं की नाली, नदी या तर विहीर याच्यामध्ये ते त्याची हे लावून
पाणी.
त्याचा सुमार लावून द्यायची आणि मग याच्यामुळे शेतकऱ्याचा नुकसान होणार नाही. आमच्या प्रोजेक्टचे नाव वॉटर मिनल आहे. धन्यवाद.